साहेब बोलणार मॅडम नमस्कार को नमस्ते तुमचा मेसेज आला मी मुद्दाम प्रदीपला बोलून घेतलं मग हो हो नाही बरं झालं ते मी पण परत काय ते परत का पर इतकं आपण तुम्ही धाडस केलं आहे ते माझ्या डॉक्यात म्हणायला आता एक काम करा तुम्ही घरीच थांबा प्रदीप साडेचार तू गाडी आणली नाही मग तो येईल तुमच्याकडे बर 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 ठीक आहे चालेल तिथं काय करा हा थोडीशी सोय करतो मी कारण मोठं काम म्हणजे त्या कुपर मध्ये दिवाळी झाल्यावर तुमची सोय करतो बर चालेल कुपर म्हणजे बर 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 नाही काय हरकत नाही तुमचं हे आणि बँकेचं कुठल्या प्रकारचं बँकेचं काय ते मी तुम्हाला सांगतो काय असतं बँकुरन्स नाव द कसं या बँकेच्या तीनशे साडेतीनशे शाखा आहेत ते आम्ही कुठल्या तरी एका इन्शुरन्स कंपनीला तिथं बसायची परवानगी देणार आणि झाला झा सातारच्या एका ब्रँच मध्ये पाच कोटीचा टर्न ओव्हर त्यांचा झाला माझा त्या इन्शुरन्स कंपनीला सतरा टक्के पैसे आम्हाला बँकेला मिळणार त्यामुळे तिथं आम्ही काय करणार इन्शुरन्स कंपनी जी कोण येईल टेंडर होईल आम्ही प्रेशर करणार की आमचे पन्नास घ्या हा असा एक विषय इन्शुरन्स कंपनीकडनं होईल होईल बरं बरं बर, बर, बर. पण त्यामध्ये दुसरा पॉइंट असा आहे की आता मी मध्यंतरी एके ठिकाणी जात होते खूपच प्रॉब्लेम झाला होता प्रदीप भाऊला मी बोलले होते सगळं तर ह्याची माणसं येऊन तिथं सांगून गेली की त्या बाईला आणि अक्षरशः म्हणजे एका महिन्यात मला त्या लोकांनी कुठलंही कारण नसताना त्यामुळं मी आणि मी प्रदीप भाऊलाही बोलले होते की मला सातारा नको आहे मी साताराच्या बाहेर कुठेही राहते कारण मी सुद्धा इतकी डिस्टर्ब झाले नाही या सगळ्या प्रकारात म्हणजे ते असं म्हणतात ना करायला गेलो गणपती झाला मारुती तसं झाले एकतर ते सगळे बॅचेस वगैरे माझ्या सगळ्या बंद झाल्या सगळं म्हणजे इनकम सोर्स माझा पूर्ण थंडावला ह्या केंद्र शासनाच्या ज्या स्कीम्स असतात ना ग्रामीण विकास मंत्रालय मार्फत त्या मी रन करायच्या आता जवळजवळ नऊ दहा वर्ष झालं त्यामध्ये माझा चांगला जम बसला होता आणि त्यामध्ये एका बॅचला मला साधारण एक सत्तर ते ऐंशी हजार रुपये मला त्यात मिळायचे अशा वर्षाच्या एक दहा बारा बॅचेस होऊन जायच्या त्या देख देख वेगवेगळ्या दे। ठिकाणी मग त्यामुळे ते माझं इन्कम सोर्स अगदी छान चाललेला होता आणि आता कसं झालं त्यात माझी मोनोपॉली झालेली आहे की मी छान चांगलं काम करते कोण म्हणते बोलले की अहूनच कॉलेज मी टायअप केलं त्यासाठी पंतप्रतिनिधी दिन। पाटणचं सा बाळासाहेब देसाई सातारच कला वाणिज्य ते ह्या जयकुमार मी गुन्हा नोंदवला पेपरला माझं नाव आलं की ती कामं माझ्या हातातून गेली अच्छा अच्छा असं झालं त्यात नाहीतर ती आणि हे सगळं लाईन मध्ये बसलं होतं की आता बॅस सुरू होईल आणि सहा महिन्यात ते गव्हर्नमेंटचं अनुदान सुरू होतं त्यात मिळतच ते शंभर टक्के फक्त थोडस जरा ट्रॅकवर येईपर्यंत वेळ जात होत्या पण ते नंतर सुरू होतं ते आणि हे म्हणजे कलावानी ज्याने मला वर्क ऑर्डरी दिली की ते जयेंद्र चव्हाण दादाच बोलते मी त्यांना तर ते म्हणले की तू काय हे करू नको आपण हे सुरू करून टाकू म्हणजे सगळं व्यवस्थित झालं पेपरला नाव आलं सगळं झालं म्हणजे लोकांना ते हायलाइट झालं की ते विनयभंग ची केस कुणी केली आहे मी माझ्यावर झालेल्या अन्याला वाचा फोडली पण लोकांनी यातनं वेगळाच अर्थ काढला की पैशासाठी केली बरं आतापर्यंत माझ्याकडे होते मी प्रदीप भाऊलाही मागितले नाहीत किंवा गोरले माहीतले आता मी पूर्ण मोकळी झाली अक्षरशः म्हणजे आज दिवाळी असून माझ्याकडं एक पैसा नाही खरंच आमचा मोकळी म्हणजे पूर्ण मोकळी होईल म्हणूनच मी प्रदीप बावला सांगितलं की हा एवढा एकच सोर्स आहे माझ्याकडे तुमचा त्यामुळे म्हणलं मला एकदा तुम्ही तुम्हिं बोलवून द्या की काय होईल आणि काय करता येईल ते नाही हे करू ना तुम्ही तुमचं प्रभाकर गाडगे करतील प्रदीप आला की ते त्यांचं हटले ना प्रीतीत मला वाटतं तुमच्या घराच्या शेजारी प्रजीपेरी येईल प्रजीप घेऊन जाईल तुम्हाला नंतर ते टाईप करेल बायोडाटा असं देऊन जातो बर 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 चालेल चालेल शिक्षण वगैरे हो असलं नाही नाही हे आम... लागेल हे आहे की बायोडाटा वगैरे आहे माझा रिझ्युम चांगला केलेला आहे मी ते काढून ठेवते मी ते प्रिंट वगैरे त्याची मग तिथे जाऊन काय म्हणजे ते डायरेक्टर आहेत ना तिथं बर सोय होऊन जाईल आणि बाहेर बघतो मी पाहिजे तर पण बाहेर जरा वेळ लागेल तुमचं ग्रॅज्युएशन आहे का हो मी फिजिओथेरपीस्ट मेडिकल डिग्री आहे माझ्याकडे कसली फिजिओथेरपिस्ट आहे मी म्हणजे पोस्ट आणि प्री ऑपरेटिव्ह माझे गुडगी चुकले फिजिओरपी माझं आईचं गेलं पन्नास वेळा झालाय सगळा विषय मग मी असं करू का म्हणजे माझ्या ओळखीचे पुण्यात एक हॉस्पिटल चांगलं आहे नाही पगार वगैरे चांगला मिळाला तर काही हरकत नाही मी तिथेही जाऊन करीन सगळं काय हरकत नाही म्हणजे मी साताऱ्यात त्या नको म्हणतीये की ते पुन्हा काहीतरी झालं ना की तो पुन्हा मला त्रास द्यायला सुरुवात करणार त्याला असं झालेलं आहे की कुठं हिला आपल्याला कात्रीत आणता येईल आणि आपल्या मनासारखं होईल असे त्याचे प्रयत्न चालू आहेत नाही तुम्ही एक काम करा ना प्रदीप सांगा मला तुमच्या मागे कोण कोण फिरत काय असं हो हो मला ते प्रदीपला मी सकाळी ते सांगितलं म्हटलं हा एकच सोर्स आहे माझ्याकडे आणि तो मला मला कुठेही ओपन करायचा नाहीये त्यामुळे म्हणलं फोनवरच माझं बोलणं करून द्या त्यांना माझं गेतल। नाव तर घेतलं नाही नाही तेन घेऊ द्यात ना तेनं घेतलं तरी ते मी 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 म्हणायला पाहिजे ना की आपल्या दोघांचे काही कॉन्टॅक्ट आहेत तेनं म्हणू द्यात कायद्याला कोण घ्या बसते मग आणि तुमचा अण्णा मोहिते मराठा मग आमच्या डोक्यात अलग लागत गोष्टी राजकारणात जास्त बोलतात बरोबर असं भरायचं तुम्ही नका